हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए.
वंचित बहुजन आघाड़ी ने किसानों के रेल रोको आंदोलन का समर्थन किया. जिला अधिकारी कार्यालय पर जोरदार प्रदर्शन. औरंगाबाद तारीख पंद्रह मार्च दो हज़ार चौबीस. वंचित बहुजन आघाड़ी औरंगाबाद की तरफ से दिल्ली में हो रहे किसान आंदोलन का समर्थन दिया गया है. इस संदर्भ में जिला अधिकारी कार्यालय औरंगाबाद के सामने प्रचंड धरना प्रदर्शन किए गए हैं. कार्यकर्ताओं ने बीजेपी सरकार और महाराष्ट्र राज्य सरकार के विरुद्ध जोरदार घोषणाबाजी की है. इस समय पे अमित भुईगल, प्रभाकर बकले, योगेश बैन, सतीश गायकवाड़, लताबाई बामने, कडुबा जगताप, मैटन पटेल, जलीस अहमद, वंदना नरवाड़े, रविंद्र वाघ, रवी तायडे, पंडित तुपे, पंकज बनसोडे, श्याम भरसकले, संघराज धम्मकीर्ती, पी मगरे, रवि रत्नपारखे आदि कार्यकर्ते बड़ी संख्या में मौजूद थे. औरंगाबाद वंचित बहुजन आघाड़ी के नेता अमित भुईगल ने क्या कुछ कहा, आइए देखते हैं.
आघाडीच्या वतीने या ठिकाणी आज निदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. नेमक्या संदर्भात आपल्या काय मागण्या आहे, कशा संदर्भात हे निदर्शनं सुरू आहे?
असं आहे की अ, देशामध्ये शेतकऱ्यांनी एक मोठं आंदोलन उत्तर भारतामध्ये उभं केलेलं आहे आणि त्यांना दिल्लीमध्ये घुसू न देण्याचं काम या ठिकाणी हे केंद्र सरकार करतं आहे. या ठिकाणी एका प्रकारची अराजकता माजवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. शेतकरी शेतकऱ्याच्या मागण्यासाठी मिनिमम प्राईस त्यांना मिळाला पाहिजे यासाठी शेतकरी अनेक दिवसापासून आंदोलन करते आणि दिल्लीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करते, परंतु त्या ठिकाणी केंद्र सरकार त्यांना घुसू अ, शेतकऱ्यांना घुसू देत नाही आणि त्यांनी आज आणि उद्या हे दोन दिवस रेल्वे रोकोचा अ, आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये, शहरात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आम्ही शेतकऱ्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण महाराष्ट्रातून आणि देशातून पाठिंबा दिलेला आहे. शेतकऱ्याच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजे, ही वंचित बहुजन आघाडीची सुद्धा मागणी आहे. त्याकरता आज आम्ही या औरंगाबाद जिल्हाधिकाऱ्यासमोर निदर्शने करत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने सूचनेनुसार आज जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद शहर जिल्हा कमिटीतर्फे निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे दिल्लीमध्ये शेतकरी मागच्या वर्षीसुद्धा एक वर्षभर त्यांचं आंदोलन चाललं, त्यावेळेस तीन काळे कायदे रद्द करण्याची मागणी होती, त्यावेळेसही अनेक शेतकऱ्यांचा जीव गेला. अजूनही नवीन सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे. किमान हमी भाव मिळावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे. या मागणीला सरकार लक्ष देत नाही आहे आणि आताही अनेक शेतकऱ्यांचे जीव गेलेत. हे सरकार जीवघेणी सरकार आहे आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्याला पंधरा आणि सोळा तारखेला रेल रोको आंदोलन हे दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. तो जाहीर पाठिंबा दर्शविण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी निदर्शने करण्यात येत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर आणि आपल्या जिल्ह्याच्या प्रभारी व वंचित बहुजन महिला आघाडीच्या महासचिव अरुंधतीताई सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रभर कलेक्टर ऑफिस तसेच तालुक्याला तहसील ऑफिसवर वंचित बहुजन आघाडी, महिला आघाडी, युवा आघाडी सर्वांच्या वतीने आज शेतकऱ्याच्या सन्मानार्थ शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत, शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करणार करत आहेत, त्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज औरंगाबाद जिल्हा कार्यालय कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे पाठिंब्यासाठी जाहीर निदर्शने आंदोलन करण्यात येत आहे. मी ॲडव्होकेट बामणे, लता बामणे, वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष, औरंगाबाद.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा अधिकारी कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी निदर्शने सुरू आहेत, जोरदार निदर्शने सुरू आहे. काय नेमक्या आपल्या मागण्या आहेत, कशा संदर्भात हे निदर्शने सुरू आहे?
आज आणि उद्या दिल्ली या ठिकाणी देशातला शेतकरी त्या ठिकाणी रेल रोको अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. आज ज्या ठिकाणी आपण सांगतो का ह्या देशाचा पोशिंदा हा शेतकरी आहे, पण त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही. मागच्या वेळेस तीन काळे कायद्यांचा विषय आहे, त्यासाठी शेतकऱ्याला रस्त्यावर उतरावं लागलं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये खरोखर हा शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिल्लीत होत असणाऱ्या रेल रोको आंदोलनाला संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा शहर महिला आघाडी, युवक आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रभर एवढा वाजा गाजा असताना जिल्ह्यामध्ये पण मोठा प्रचंड वाजागाजा आहे, परंतु आजच्या या निदर्शनाच्या ठिकाणी लोकसंख्या मात्र कमी आहे. कारण काय सांगू शकाल?
नाही, काय असतं, आमचं ज्या ज्या वेळेस कोणतंही आंदोलन असेल, निदर्शने असेल, वंचित बहुजन आघाडीची भूमिका असेल,
तालुका लेवल पे भी है ना अपन.
त्याचं कारण असं आहे का पक्षाने दिलेले निर्देश पक्षाने स्पष्टमध्ये दि पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा कमिटीने व शहर कमिटीने स्थानिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करणे, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये तालुक्याला ज्या ज्या ठिकाणी उपविभागीय कार्यालय असेल त्या ठिकाणी तालुक्याच्या लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन करणे व रितसर निवेदन देणे. जर आता ग्रामीणचे जे आमचे पदाधिकारी आहेत, शेतकरी वर्ग आहे, त्यांना जिल्हाधिकारी कार्यालय हा दूर पडतो, म्हणून वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीला मानणारा शेतकरी व मतदार व कार्यकर्ता त्या त्या तालुक्यामध्ये स्थानिकच्या तहसील कार्यालय व उप अधि उपविभाग अधिकारी अशा ठिकाणी त्या त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आज जिल्हाभर आंदोलन करत आहे.